कुमारी तन्वी भदाणे राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. साक्री येथील रहिवासी साक्री स्टेट बँकेचे अधिकारी निलेश भदाणे यांची 5 वर्षाची सुकन्या कुमारी तन्वी रमेश भदाणे हिला सर्वोत्कृष्ट बाल कलाकार व तिच्या विविध प्रकारच्या उत्कृष्ट कला अभिनय, चित्रपट, जाहिरात, मराठी सिरियलमधील तिच्या वेगवेगळ्या कलागुणाची दखल घेऊन वसुनंदिनी फाउंडेशन MK व्हेंचर्सच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य यांचा राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्कार 2024 देऊन तन्वीला जळगाव येथील भव्य कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार वितरण 8 डिसेंबर झाले. या प्रसंगी सुरेश मुळे, जालना अध्यक्ष, महाराष्ट्र अखिल भारतीय बहुभाषिक महासंघ अध्यक्ष, माऊली फाउंडेशन यांच्या हस्ते पुरस्कार वितरित करण्यात आले. पुरस्कार वितरण प्रसंगी सुरेश मुळे म्हणाले की, अवघ्या 5 वर्षाची तन्वी हिच्या अंगी असलेले उपजत कलागुण, समयसूचकता, हावभाव, उत्कृष्ट सादरीकरण या कला तिला जन्मापासून अवगत आहेत. म्हणून हा महाराष्ट्र रत्न पुरस्काराचा सन्मान नक्कीच पुरस्कार्थी तन्वीला तिच्या भावी करिअरमध्ये प्रेरणादायी ठरेल, असे प्रेरणादायी मनोगत व्यक्त केले.
कलर्स मराठीमध्ये अशोक सराफांबरोबर काम केलेले अशोक मामा ही सिरियल, या व्यतिरिक्त अनेक जाहिरातींमध्ये एक छोटीशी मुलगी आपल्याला वारंवार दिसतीये.
कुमार तन्वीला प्राचार्य डॉक्टर एल. बी. पवार, साक्री भारतीय स्टेट बँक शाखाचे कर्मचारी, मुकुंद नगर येथील रहिवाशांनी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले.
अनेक महत्वाच्या पुरस्काराने देखील ती सन्मानित आहे. अशी ही मुलगी फक्त 5च वर्षाची आहे. तर तिचं नाव तन्वी निलेश भदाणे, साक्री या गावातील आहे. सुरेश मुळे सरांनी सुद्धा की एक खूप मोठा म्हणजे हिरा ह्या ठिकाणाहून त्यांना मिळतो जळगावमधून. तर तन्वीचं आपण अभिनंदन करतो या सर्व पुरस्कारांसाठी आणि तिनं येऊन तिच्या आईवडिलांसोबत येऊन तिनं हा पुरस्कार स्वीकारावा अशी मी विनंती करते. कारण कसं आहे, ती मुलगी छोटी असेल तरी सुद्धा तिला मार्गदर्शन तिच्या आई वडिलांपर्यंत तिनं ही झेप घेतली आहे. तर खरोखर तिच्या कार्याला एक खूप मोठा सलाम आहे. कारण जितकी छोटी आहे ती तितकी सुंदर एकदम अशी ड्रीम गर्ल सारखी वाटते. आणि आमच्या फाउंडेशनच्या तर्फे तिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही बसा हो.
अशाच पद्धतीनं तिने अजून उत्तुंग अशी शिखरं गाठावी आणि तिच्या आई वडिलांचं नाव खूप उंचावर नेऊन ठेवावं. तर साक्रीहून आलेली आहे ते, तर यांचा सत्कार माधुरीताईंच्या हस्ते होतोय. सर्व मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्वांनी भरपूर टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करा. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा तिचा
हातात द्या, हातात द्या.
चेहरा आपण या ठिकाणी बघतोय.
ताई, तुम्ही हात लावा.
आता तिला मी खूप रिक्वेस्ट केली की तू काहीतरी थोडंसं म्हणून दाखव, पण ती खूप लाजती आहे आणि बराच वेळ झाला ती कंटाळलेली दिसतीये, त्यामुळे तिच्या तोंडून आता तितकं काही निघणार नाही. पण तिला सुद्धा आमच्या वसुनंदिनी फाउंडेशन आणि MK व्हेंचर्सच्या वतीने.